जय सद्गुरू फ्रेंड्स, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण या नारळापासून ऊकडिचे मोदक बनवणार आहोत. यासाठी मी नारळ फोडून घेतलेला आहे. यामध्ये पाणी निघालेच नाही, अशाच पद्धतीचा हा नारळ निघालेला आहे. आता याचे आपण बारीक बारीक तुकडे करून घेणार आहोत आणि आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. याला पूर्ण बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. मी अशा पद्धतीने याचे तुकडे कापून घेणार आहे आणि मिक्सरला लावून घेणार आहे. यामध्ये आपल्याला काही सिक्रेट गोष्टी वापरायच्या आहेत, ती म्हणजे 2 चमचे साखर आणि 1 जायफळ आणि थोडीशी वेलची पावडर आपल्याला पिठातच टाकून घ्यायची आणि याला शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे आपले मोदक अतिच उत्तम होणार आहेत. आता अशा पद्धतीने मी पूर्ण खोबरं कापून घेतलेलं आहे. याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. खोबरे आपल्याला अशा पद्धतीने बारीक बारीक पातळ कापून घ्यायचं, यामुळे आपल्याला यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत आणि व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. मी हे सगळं मिक्सर जारमध्ये टाकून बारीक करून घेतलेले आहे. आता आपल्याला हे पीठ मी घरीच तयार केलेलं आहे. तांदूळ भिजू घालून वाळवून त्याला मिक्सरमध्ये बारीक केलेले आहे. या मेजरमेंटसाठी ही वाटी मी घेतलेली आहे. यामध्ये मी सगळे हे पीठ भरून घेतलेलं आहे. आता हे पातेलं घेतलेलं आहे, गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. यामध्ये मी पाणी टाकणार आहे. आपल्याला एकच वाटी पाणी टाकायचे आहे आणि जास्त पाणी टाकायचं नाही. आता पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये आपल्याला पावडर, साखर, जायफळ टाकून घ्यायचे आहे आणि यामध्ये आपल्याला पीठ टाकून घ्यायचं आहे. उकळी आल्यानंतरनं मी गॅस बंद केला आहे आणि आपल्याला ही पळी घेतलेली आहे गरगटण्यासाठी. आता पीठ टाकून घेणार आहे. मी वरवर रवी ती फिरवणार आहे पळी. अशा पद्धतीने मी फिरवलेली आहे आणि व्यवस्थित गाठी फोडून घेणार आहे. अशा पद्धतीने मी सगळं फिरवून व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे पीठ या पाण्यातच. आता आपल्याला ह्या पळीचं सगळं पीठ मी काढून घेतलेलं आहे आणि यावरती मी एक बसेन असं भांडं झाकून घेणार आहे. मी पळी स्वच्छ करून घेतलेली आहे. आता यावरती आपल्याला झाकून घ्यायचं आहे. यामुळे आपले छान पीठ वाफलून जाते. आता या 5 मिनटं मी हे भांडं ठेवणार आहे झाकून. तोपर्यंत आपण याचं घालायचं बाकूर करून घेणार आहेत. आणि यासाठी मी कढई गरम करून तूप टाकून घेतले 1.5 चमचा. आता यामध्ये आपल्याला मिक्सरमध्ये बारीक केलेलं खोबरं असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. छान त्याचं पूर्ण असं पाणी सुकलं पाहिजे आणि त्याचा कच्चेपणा निघून गेला पाहिजे, म्हणून आपण तुपात याला भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये तेवढंच आपल्याला गूळ वापरायचा आहे आणि याला आपल्याला असं मिक्स करून पूर्ण एक जीव करून घ्यायचं आहे. याचं पातळ होणार आहे गूळ आपल्या या खोबऱ्यामुळे आणि पूर्ण असं मेल्ट होणार आहे आपलं अशा पद्धतीने. याला जास्तही करू नका, नाहीतर याची चिक्कीच तयार होणार आहे. आणि आता यामध्ये जायफळ, इलायची पावडर टाकून घेते मी. तुम्हाला काय ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तर टाकू शकता, पण मी टाकत नाही. आणि चला आता हलवून आपला अशा पद्धतीने झालेला आहे तयार.
हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपला हे तयार झालं. आता हे थंड होईल तसं एकदम मोकळं होणार आहे. मी आता हे पीठ खूपच तिंबून घेणार आहे. गरम आहे तोपर्यंत मी हे पीठ तिंबून छान असं रग लावून तिंबून घेणार आहे. असं गरम गरमच तुम्ही तांब्यानं पण तिंबू शकता. अशा पद्धतीने खूपच रग लावून तिंबा, कारण आपल्या ह्या पिठाला परत चिरण्या पडतील गोळीला. आता मी व्यवस्थित पीठ तिंबून घेतलेलं आहे. हे बघा ते कसं मोकळं फट झालेलं आहे. तुम्हाला वाटेल असं पण नाही, मोकळं झालेलं आहे. आता या पद्धतीने मी याच्या गोळ्या करणार आहेत आणि असे चपटे दाबून घेणार आहे. आणि चिरा पडू देऊ नका, कारण यामुळे लगेच कळतं की आपलं पीठ तिंबलं गेलं किंवा नाही. अशा पद्धतीने मी याची पारी करून घेणार आहे. याच्यामध्ये मी ते भरून घेणार आहे पीठ आणि ते बाकूर. हे बघा, अशा पद्धतीने मी बाकूर ह्याच्यामध्ये भरून घेणार आहे आणि याला व्यवस्थित असं कळ्या करणार आहे. तुम्ही चमच्यानं पण कळ्या करू शकता. मी पुढच्या वेळेस तुम्हाला चमच्यानं कळ्या कशा करायच्या ते पण दाखवून देते, पण मी अशा पद्धतीने कळ्या करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता. आता ह्याला एकाच बाजूने याच्या कळ्या फिरवून अशा झुकवून आपण याचा मोदक छान असा बंद करून घेणार आहोत. अशा पद्धतीचे मोदक मी घेतलेले आहे बंद करून. आता आपण एका ठिकाणी आदन ठेवणार आहोत पाणी पातेल्यात आणि या चाळणीला तूप लावून यामध्ये मोदक ठेवलेले आहेत. आता याला वाफ काढून घेऊ, याला याच्यावर झाकून अशा पद्धतीने मी याची वाफ काढून घेतलेली आहे. बघा तुम्ही, याची वाफ निघत आहे. असे मोदक आपले शिजलेले आहेत. कशी वाटली रेसिपी लाईक करा, शेअर करा.